तर हाय, नमस्कार मित्रांनो.
काय चाललंय सगळ्यांचं बहिणींना भावांना?
तर कसे आहेत सगळे? आपुलकीचा प्रश्न आपलं सगळ्यांना असतो की कसे आहेत सगळे, बरे आहेत ना?
आणि सगळे बरेच असतील
अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि उन्हाळा भरपूर वाढला आहे आणि भरपूर ऊन वाढ झालं आहे बघा, त्यामुळे लय गरमीचा त्रास होतो आहे. रात्री तर आमच्या इथं सकाळी 11 वाजता, म्हणजे सकाळी 11 वाजता लाईट गेली ती डायरेक्ट संध्याकाळी किती 12 वाजून 10 मिनिटांनी लाईट आली.
12 वाजता आली.
12 नाही, 12 वाजून 10 मिनिटांनी लाईट आली.
रात्रीच्या 12 वाजून 10 मिनिटांनी लाईट आली आणि सकाळच्या 10-11 वाजता लाईट गेलेली होती.
11 वाजता गेली ती सकाळच्या आणि रात्रीच्या 12 वाजून 10 मिनिटांनी लाईट आली. तर असलं उकाडलं म्हणता का नाही, गरम झालं का नाही, बेकार एकदम.
बेकार
आणि एकतर आपलं खेडेगाव आणि त्याच्यामुळं ऊन इकडं भरपूर असतं खेडेगावात आणि भरपूरच उन्हाळा जाणवला. आणि बाहेर झोपलो तर बाहेर काय असं मच्छर चावलं का नाही सांगता सोय नाही, इतकं मच्छर चावलं बघा आम्हाला. आणि
कारण की बाहेर बी हवा नव्हती, हवा असल्यावर मच्छर चावत नाही, पण हवा कसलीच नव्हती आणि लय मच्छर चावले.
आणि त्यात काय झालं होतं, आभाळ पण आलं होतं बऱ्यापैकी आणि ते आभाळ आल्यामुळं जास्तच गरम व्हायला लागलं बघा. त्याच्यामुळं तर आणखीनच गरम व्हायला लागलं आणि मच्छर बी भरपूर चावायला लागलं. झोप तर आम्हाला 12-1 वाजेपर्यंत अजिबात लागली नाही. परत मग 12 वाजून 10 मिनटाच्या पुढं लाईट आली आणि मग तिथून पुढं मग घरात आलो आणि मग झोपलो आम्ही. इतकी बेकार अवस्था झाली रात्री बघा की बोलायचंच काम नाही.
मग लाईट आल्यावर पंखे पिंके लावून मस्तपैकी झोप झाली. नाही तर मी तर म्हणलं सकाळ धरणं लाईट नाही, आता इतक्या उशिरा कशी काय लाईट कोण जोडायचं इतक्या अंधाराचं, कशी लाईट येणार, लय प्रश्न पडले मला. मग काय नाही जोडली पण सगळ्यांनी, म्हणजे इथल्या वायरमॅनने काय असेल ते.
वायरमॅन लोक असते म्हणजे त्यांचा आभार बरं का, आभार मानतो आम्ही त्यांचं, कारण
हा, कारण की मला तर वाटलंच नव्हतं एवढ्या रात्रीचं कोण काय जोडन लाईटी म्हणून, एवढं 12 वाजता लाईटी म्हणून मला तर वाटलंच नव्हतं. यांना मी म्हणलं हे आता कोण जोडत असतं लाईटी, सकाळी जोडतील लाईटी, सकाळची लाईट.
हां बरोबर आहे ना. आता टायमिंगच इतका झालेला, रातच्या 2 वाजता कोणी डीपी जोडन का, एवढी मोठी डीपी. पण वायरमॅन लोकांचं खरंच आभार बरं का, कारण त्यांनी म्हणजे लोकांच्या अशी उकाड्याची ह्याची काळजी घेऊन त्यांनी रात्रीचं काम केलं, हे सोपं नाही.
हा, रात्रीचं म्हणजे अख्ख्या गावातच लाईट नव्हती, अख्ख्या गावात लाईट नव्हती म्हणजे इतक्या अंधाराचं काम करायचं.
अख्ख्या गावात लाईट होती, हे आपला जे रस्ता आहे का नाही त्या रस्त्याच्या खाली लाईट होती, लाईट नव्हती.
हा हा, म्हणजे अर्धा एरिया, अर्धा एरिया
अर्धा एरिया गावाचा, अर्धा एरियात लाईट नव्हती ना अर्धा एरियात लाईट होती.
म्हणजे हा.
डीपे वेगळ्या वेगळ्या राहतात ना, चौका गणेश वेगळ्या डीपे आहेत, त्यामुळे तिकडल्या वरची स्टेशनची लाईट होती आणि आपल्या इकडे खाली लाईट नव्हती.
स्टेशनच्या खाली लाईट नव्हती आणि स्टेशनच्या वरती लाईट होती. आणि जिथं लाईट जोडायची तिथं लाईट होती का?
कुठं
जिथं डीपी जोडायची तिथं, हा मग तिथं लाईट नव्हती, तर त्यांनी एवढ्या अंधारात काम केलं बघा.
तिथं कशी लाईट असन, अंधारात काम केलं बघा तिथं, तरी डीपी जोडून दिली आणि लोकांची काळजी घेतली. त्याबद्दल आम्ही म्हणजे आभार मानतो महावितरणचे आणि त्यांचे जे काही कर्मचारी असतील त्यांचा सर्वांचा आम्ही आभार मानतो, कारण त्यांनी लोकांची गैरसोय होऊ दिली नाही. त्यांचा बी दोष नाही, कारण डीपी जळालेली होती. मग ते डीपी आपल्याला जवळजवळ बार्शीला न्यावं लागते, मग त्यांनी ती बार्शीला नेली डीपी, बार्शीला नीट करून आणून थोडीशी चार्जिंग होऊन इथं यायला वेळ लागला ना त्यांना, आणि मग संध्याकाळी त्यांनी जोडली आणि मग लाईट चालू केली.
आणि त्याच्यात आमच्या घरात आहे छोटंसं बाळ, त्यामुळे आम्हाला त्या बाळाचं जास्त टेन्शन आलं होतं आमच्यापेक्षा बी, कारण की म्हणलं छोटं बाळ आहे आणि त्याला गरम झाल्यावर तो झोपणार कसं, बाहेर बारक्या बाळाला घेऊन झोपायचं कसं, हा लय मोठा प्रश्न आहे ना.
हां, ती बाळ आहे एकदम छोटंसं, म्हणजे महिना ते सव्वा महिन्याचं बाळ आहे ती. आणि त्याला गरमीचा लई त्रास व्हायला लागला. मग म्हणलं आता काय करायचं नेमकं. मग त्याची सगळी घरची जागी सगळी, तर तुम्हाला दाखवतो चला बाळ ते कोणाचं आहे ती. तुम्ही म्हणता ना तुमचं बाळ आहे का, आमचं नाही बाळ, आमचा नातू आहे.
आमचा नातू आहे,
तर चला.
म्हणजे हे आजोबा आहेत, मी आजी आहे आणि आमचा नातू आहे, तर तुम्हाला आम्ही दाखवतो चला.
हा नातू म्हणजे तुम्ही म्हणता तुम्हाला एवढं मोठं पोरग आहे काय नातू होण्यासारखं, म्हणजे आम्ही आजी आणि आजोबाच आहेत. पण कसं आहे आमचं, जी भाऊ होता थोरला माझा भाऊ तो वारला आता, आणि त्याचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या, त्याचा मुलगा दाखवतो तुम्हाला चला.
पुतण्या,
त्याचा
म्हणजे आमच्या पुतण्याचा मुलगा आमचा नातू.
हा हे तो आमचा नातू झाला, नाही तर तुम्ही म्हणता ना तुमचा आहे. तर चला आता आपण बाळाच्या घरी आलोय, म्हणजे आपण वेगळीवेगळीकडे राहतोय. हे भावाचं घर आहे आमच्या आणि आपण तिकडे राहतोय. तर चला आपण आता घरात जाऊ, बाळ काय करतोय बघू. कुठं आहे बाळ? हा हो का, इथं बाळ झोपलंय बघा, दिसलं का? इथं बसली सौम्या त्याला खेळवत बघा हो का.
इकडं पिलं
तर इथं बघा सुवर्णाने घेतलाय आता त्याला, बघा बाळ, आहा कसा छान आहे बघा, गोरा गोरा पान निसता.
फुलासारखा छान दिसता.
हा बघा
आणि त्याचे बाबा बोलतात तर तो बाबांकडे बघायला लागलाय, माझ्याकडे काय बघा नाही. बघितलं माझ्याकडे पण. पिलू अय दादू काय म्हणतात रे बाबा, बाबा काय म्हणतात बघ बरं. तर हा आमचा नातू आहे, खूप सुंदर झालेला आहे तो.
हो काही
आणि तो आताशी फक्त 1.5 पौने 2 महिन्याचा आहे, लय छोटा आहे पण तो लय कडक आहे. हा का आता लिचपिची नाही अजिबात, लय कडक निघलाय माझा नातू,
हा तो आता असा मान पण धरतो, म्हणजे एवढ्याशा बाळाला असं आपण उभं घेत नाही का नाही, तर ह्याला उभं घेतलं तरी काय,
एकदम कडक आहे हा. आणि मला का लाता घालायला लागलाय. का रे दादू का? तर बाबा काय म्हणतात बघ ना.
त्याला उभा घेतला तरी काय होत नाही बघा, त्याला आम्ही उभा पण घेतो एवढंच आहे तरी. आणि तो काय करतो,
आणि त्याला लय गप्पा मारायला लागतात. दादू अय दादू इकडे बघ, यात्रेत जायचं का आपल्याला? जायचं का यात्रेत? जायचं जायचं का यात्रेत?
हसतो पण बघा, एवढंच आहे तरी तो हसतो बघा तुम्ही बघा आता
चला पाळण्यात बसायला, चला पाळण्यात बसायला, येतं पाळण्यात बसायला येतं का?
बघा हसतोय आहे का, बघितलं का तुम्ही कसा हसतोय लगेच, एवढंच आहे तरी.
तर त्याला लय गप्पा मारायला लागतात आणि लय गप्पा मारायला हसतं. तर चल दादू पाळण्यात बसायला येतं, चला पाळण्यात बसू फिरू आपण, जायचं का?
खरं दादू, तर आम्ही लाडाने त्याला दादू म्हणतो, पण त्याचं खरं नाव विरांश ठेवलंय आम्ही, पण आम्ही सगळे त्याला दादूच म्हणतो लाडाने.
तर त्याचं नाव खूप छान आम्ही ठेवलं विरांश.
हां, हे हस रे मामा, हसा हसा, हस दादू हसा.
भवाया कशा करतोय तुम्हाला बघा.
हां बघा, हा काय का मित्रांनो बघा कसा करतोय ते. त्याला लावलं.
आणि आपण त्याला बोलायला लागलं का ते चेहऱ्याचे हावभाव लगेच असे वेगळेच होतात, म्हणजे आपल्याला बोलायचं असले त्याला.
हां, म्हणजे त्याला वाटतं लगेच बोलावं ह्यांनी.
<laughs>
हां हस रे दादू, हसून दाखव, हसून दाखव, हसून दाखव.
दादुडी, ए दादुडी,
त्याला लय हसा येतं बघा, बोललं का ना आपण गप्पा मारल्या ना मग लय त्याला हसा येतं.
चला आपण पाळण्यात बसायला जायचं. जायचं का? जायचं का पाळण्यात बसायला? तर तो रोजच पाळण्यात बसतोय, त्याच्यासाठी घरी पाळणा आहे, आपल्यासाठी यात्रेतच येतो, ह्याच्यासाठी घरीच आहे.
त्याच्या तर हो का मित्रांनो, त्यासाठी पाळणा घेऊन दिलाय त्याच्या आजी आजोबाने, म्हणजेच मामाने पाळणा घेऊन दिलाय. तर इथं बघा त्याचा पाळणा हो का मस्त पैकी हो का.
लाकडी पाळणा आहे तो.
लाकडे म्हणजे सागवानी लाकडाचा प्युअर सागवानी लाकूड आहे बघा हो काही. बघितला का तुम्ही पाळणा, प्युअर सागवानी लाकडाचा आहे मस्त. त्याच्यात गादी पण आली बघा हो का. इथं मस्तपैकी सरस्वती गणपती बाप्पा हे आहे इथं, हे का. आणि सागवानी प्युअर सागवानी लाकडाचा असा पाळणा आहे, मस्त आहे बघा. भारी वाटला ना तुम्हाला? हे बघा दादू इथं, त्याला लय आवडतं असं मांडीव हे घेऊन बसायला, तो त्याला लय आवडतं बघा मांडीव घेऊन बसलं तर, नाहीतर मग खाली टाकला की कोय कोय करायला चालू करतो.
त्याला हातपाय झाडून बी खेळायला आवडतं. त्याचा मूड असेल तसं आपल्याला वागावं लागतं. खाली टाकला का जेव्हा सायकल खेळायची तेव्हा सायकल खेळत असतो, हातपाय हलवून हलवून, आहे का नाही?
हां
आणि त्याची बॅग म्हणजे मस्तपैकी बास्केट पण आहे दादूला आमच्या, है ना दादू?
अरे वा वा,
असं धरायचं आणि गावाला जायचं, अशी बास्केट धरून तो आला इकडं. त्याच्या आजीच्या गावाला होता तो, आता इकडं आलाय.
बघा हे त्याची बास्केट, कपड्याची बास्केट आहे बघा त्याच्या, बघा आता बास्केट भरून कपडे आहेत त्याची, हे गोदडीन पेदडीन मस्त आहेत, त्याची वापरायचे कपडे आहेत छान छान,
छोटीशी गोदडी शिवून आणली त्या मम्मीने येताना माहेरवरनं.
होय ना?
हा, दादूला लागतात म्हणून. अहो काय करते ग दादी माझी, काय करते ग? दादीला हसा येत ले आणि ले गप्पा मारायला लागतात आणि ले हसायला येतं. मग गप्पा मारल्यावर तशी अजिबात गपची बसू देत नाही. मांडीवर घेतलं का गप्पा मारा म्हणती, हाय का ना दादुडे? असा पायाचा रेटा देतोय ना, शांत मांडीवर पण बसत नाही, लय चंचल येत. आहे हो का त्याचे खेळणे आणि फिरणे.
हां ते आंघोळ घालायला लागली का नाही की ते पायाने असा ढकलतोय, आहे ना?
हा, आंघोळ घालताना बी गपची बसत नाही.
तर का हीच आजी आंघोळ घालत असते रोज त्याला, आहे का ना बाळा?
मीच आंघोळ घालते माझ्या पिल्लूला, मीच आंघोळ घालते, है ना दादुडे? दादुडे मी आंघोळ घालते का नाही तुला सांग बरं, सांग सगळ्यांना सांग.
त्या दिवशी आपल्या गावची यात्रा होती, तर आम्ही त्याला हो काही खेळायला हो काय बदक घेतलाय हो का.
तर कशा उभा राहतो इकडे बघाव. ओ इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
हो का तो मान कसा पकडतोय आहे का?
माझ्या दादू कशा उभा राहिला दाखवा, अशा कडक उभा राहतो एकदम. गडी उभा राहिला कुणी नाही पाहिला, गडी उभा राहिला कुणी नाही पाहिला.
आता 1.25 महिना ते 1.5 महिन्याचा बाळ आहे, तरी पण मान पकडतोय बघा ते, असा लिचकीचा अजिबात नाही.
अगं माझी दादोडी लय उभा राहते की.
आणि त्याच्या आमची श्राव्या म्हणजे त्याचे श्राव आत्याने बघा सगळ्यात छोटे आत्तू तिने त्याला हत्ती घेतलाय बघा खेळायला यात्रेतून.
डिचपिची नाही तर छोटी आतो आहे, सगळ्यात छोटी आतो.
त्या दिवशी गावची जत्रा होती आपली 20 तारखेला. तर बघा हो का हत्ती घेतलाय खेळायला, परत आणखीन हे घेतलंय खेळायला.
आणि बदक घेतलेला बघा आम्ही. त्याला त्याला डमरू पण दिलाय बघा, असा वाजवायचा.
इकडे आणा बदक, इकडे आणा. बघ दादू, दादू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय काय गे हे? काय हे काय? आतून घेतले ना तुला? आतून घेतले ना आतून? तर आम्हाला लय करमतंय ह्याच्याकडे येतो आम्ही सारखे, घरातले काम सोडून येतो. हाय का ना दादू? काम करू वाटत नाही, नुसते ह्याला घेऊन बसू वाटतंय.
हे हसून दाखव ना बाळा.
दादा हस ग.
हसून दाखवा.
हसी ग दादी, दादी हसी ग एकदा.
हसून दाखवा. हसा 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 हसा.
हस एकदा. हो करते.
हस रे बाळा, हसून दाखव.
बाबा म्हणा हो कर.
हा हो करा.
हा म्हण बाबाला.
हो कर. हा.
टाका, हुंकार देतोय तो.
कसा हो करतो बाळ बघा.
हो कर दादूला.
हो कर रे दादू.
हो कर, हो कर दादूला.
विरांश.
दादू हो कर.
विरांश हो कर ना.
हो कर बाबाला, हो कर. तर एवढंच आहे, अजून 2 महिन्याचा बी झाला नाही तर हुंकार देतोय तो आपण बोललो का?
आणि मग ते रात्री लाईट गेलती ना, तर त्याला इतका त्रास झाला का नाही, तो आधीच गोरा आहे तर ते लाल जरद झालता निसता गरम होऊन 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 त्याला, आहे का नाही?
तर आता दादू रडायला लागलाय कारण की त्याला गरम आहे, अजिबात सहन होत नाही. मग आता इकडं कूलर चालू केलाय.
आणि तो लागला कालवा करायला.
आता एवढं दादू, दादू कूलर चालू केलाय का नाही तुला? कशाला रडती का तू? कशाला रडती?
तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दादू लागला लय रडायला.